नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या बोलठाणपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरील जातेगाव येथील एकलव्य महिला मंडळाच्या वतीने भिल्ल समाजाच्या समाज मंदिरासाठी ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी जातेगाव ग्रामपालिकेला निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात प्रशासनाने ठोस निर्णय न घेतल्यास येत्या नऊ फेब्रुवारी रोजी जातेगाव ग्रामपालिकेवर महिलांचा मोर्चा काढण्यात येणार असल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
सीताबाई रतन सोनवणे, नांदगाव तालुका, नाशिक जिल्हा, राहणार जातेगाव. आम्हाला एकलव्य समाज मंदिरसाठी जागा मिळण्याबाबत अं, जातेगावमध्ये जागा भेटल्या पाहिजे त्याची न्याय कर.
या सीताबाई रतन सोनवणे या महिला, आदिवासी महिला, आज त्यांनी एक लेखी अ, अ, लेखी निवेदन दिलेलं आहे का बुवा त्यांना एक समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी असं त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांना एक पत्र दिलेलं आहे. परंतु जातेगावमध्ये खूप मोठं अतिक्रमित जा जागा केलेली, लोकांनी खूप मोठं अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यांची मागणी आहे की ते अतिक्रमणसुद्धा हटवण्यात आलं पाहिजे, कारण जा तिथं कुठल्याच असं ग्रामपंचायत गावठाणामध्ये कुठेही जागा शिल्लक राहिलेली नाही. लोकांनी मनमानी कारभार करून ती जागा आ, धरून तिथं आपली मोठमोठ्या बिल्डिंगा, घरे, दुकाने असे थाटलेले, तरी यांना जागेसाठी यांनी येत्या शुक्रवारी नऊ तारखेला तर महिलांचा एक मोर्चा ते जातेगाव ग्रामपंचायतीवर काढणार आहे.